अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. मंडळी, आज मी आपल्याला आपलं स्वतःचं घर होण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांची कोणती सेवा करायची, याच्यामुळे आपलं घर आपल्या नशिबात येईल. आपल्या कुंडलीत जरी नसलं तरी ते आपल्या नशिबात येईल. महाराजांच्या सेवेमुळे अशी कोणती सेवा करायची ते मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या आम्ही भक्तगण या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. मंडळी, स्वतःचं घर आणि लग्न या दोन्ही गोष्टी आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाच्या आहेत आणि या दोन गोष्टी करायच्या वेळेस एक वेळा नाही तर हजार वेळा विचार करायला हवा, कारण की एकदा झाल्यानंतर आपण त्यामध्ये काहीही बदल करू शकत नाही. लग्न असो किंवा स्वतःचं घर असो, आपण काही करू शकत नाही. भरपूर सेवेकरी ताई असो, दादांनी मला मेसेज केले की आम्हाला स्वतःचं घर होण्यासाठी काही सेवा पाहिजे. श्री स्वामी सम समर्थ महाराजांची सगळ्या आपल्या समस्यांवरती सेवा आहे. अशी काही नाही इच्छा असेल, स्वामीवरती विश्वास श्रद्धा असेल तर आपला मार्ग हा सापडतो. फक्त तुमचा विश्वास स्वामींवर हवा, श्रद्धा हवी. आपल्या मनात आत्महत्येचे विचार जरी येत असतील तरी रामरक्षेचे पाणी जरी रोज पिलं तरी खूप फरक जाणवतो. रोज सकाळी रामरक्षा वाचताना पेल्यामध्ये पाणी घ्यायचं, ते घेऊन त्याच्यावर आपला हात ठेवून ते वाचायचं आणि ते पाणी प्यायचं. आपल्या डोक्यातील सगळे वाईट विचार निघून जातील. आणि आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये जर रोज गोमूत्र घेतलं तर सगळे आपले वाईट विचार कमी होत जातील. हे रोज सकाळी करायचं. तर स्वतःचं घर होण्यासाठी आपण जॉब असेल, बिझनेस असेल, आपण सगळं करतो तरी पण पैशाची जमवाजमवी होत नाही. त्यासाठी आपल्या घरामध्ये महाराजांचे अधिष्ठान पाहिजे, महाराजांचा फोटो पाहिजे घरामध्ये आणि महाराजांना दोन टाईम रोज नैवेद्य दाखवला गेला पाहिजे. सगळ्यात अगोदर आपल्याला घर घ्यायचं आहे तर कोणती सेवा करावी ते मी तुम्हाला सांगते. घर म्हणजे लक्ष्मी. स्वतःचं घर घेण्यासाठी नवरा बायकोंनी त्यांनी काय करायचं तर त्यांनी मठात जाऊन, मंदिरात जाऊन महाराजांना नारळ ठेवायचा. कोणत्याही गुरुवारी महाराजांना मंदिरात जाऊन नारळ ठेवायचा आहे. महाराजांना विनंती करायची की श्री स्वामी समर्थ महाराज, त्यांना असं म्हणायचं, महाराज तुमच्या इच्छेने आमचं जे घर आहे ते घर घेण्यासाठी जे अडथळे निर्माण होत आहेत ते अडथळे पूर्णपणे निरसन होऊ द्यात आणि तुमच्या इच्छेनुसार आम्हाला चांगलं घर भेटू द्यात, असं महाराजांना तुम्ही पूर्ण श्रद्धेने बोलायचं आहे.
आणि हे बोलल्यानंतर तो नारळ महाराजांजवळ ठेवून द्यायचा आहे. नारळ मंदिरात ठेवल्यानंतर तुम्ही घरी यायचं. त्यानंतर तुम्ही कोणतं पण घर पाहणार, ते जोपर्यंत डील फायनल होत नाही तोपर्यंत कोणालाही सांगायचं नाही. कसं असतं, लेडीज असेल किंवा जेंट्स असेल त्यांच्या पोटामध्ये राहत नाही, ते लगेच सांगून टाकतात बघा. हीच गोष्ट नाही तर तुमच्या अनेक कोणत्याही महत्त्वाच्या गोष्टी आहो गोष्टी असो, कोणत्याही तुमच्या जीवनातल्या महत्त्वाच्या गोष्टी बाहेर कोणाला सांगायच्या नसतात, त्या कोणालाच बाहेर सांगायच्या नाहीत. घर फायनल होऊ लागलं, जेव्हा कर्जाचं लोन घेत असेल, जेव्हा लोनची फाईल आपण बँकेमध्ये टाकणार तेव्हा आपल्या घरच्या कुलदेवतेची कुलदेवीची ओटी भरायची. ओटी कशी भरायची तर पीस, हिरवा पीस घ्यायचा, त्यावर तांदूळ, सुपारी हे देवीसमोर ठेवायचं. देवीलाही विनंती करायची की हे देवी माते, आमचं घर झाल्यानंतर आम्ही तुझ्या दर्शनासाठी येऊ, अकरा अलंकार आम्ही तुला घेऊन येऊ. अकरा अलंकारमध्ये काय काय न्यायचं तर तेही मी तुम्हाला सांगते. त्यामध्ये हार, वेणी, फणी, साडी, चोळी, खेळणा पाळणा हे सगळं देवीला घेऊन येऊ अशी देवीला विनंती करायची. ती ओटी देवघरामध्ये ठेवायची. आणि एक करायचं, भात बांधून ठेवायचा. भात बांधून ठेवायचा म्हणजे काय, तर तांदूळ ठेवू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे, त्यात एक रुपयाचं नाणं ठेवू शकता. भात बांधून देवघराजवळ ठेवायचा. त्याच्या अगोदर आपण प्रत्येक महिन्याला गुरुचरित्र पारायण करायचं, जोपर्यंत आपलं घर होत नाही तोपर्यंत करायचं हे. आणि संकल्पयुक्त पारायण करायचे. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र, ज्या घरामध्ये जेवढे लोक आहेत, नवरा बायको असो, जेवढी मुलं असतील त्या सगळ्यांनी सेवा व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची, कारण सगळ्यांनाच घर हवंय, त्यामुळे सगळ्यांनीच हे व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची. सकाळ संध्याकाळ मराठी व्यंकटेश स्तोत्र वाचन करायचं. श्रीसूक्त, पुरुषसूक्त रोज वाचायचं. आणि विश्वकर्मा चालिसा म्हणून आहे, ते घरातील कर्ता पुरुषांनी वाचले तरी चालेल किंवा घरातील इतर सदस्यांनी वाचले तरी चालेल. विश्वकर्मा चालिसा हे स्तोत्र पुस्तक भेटेल तुम्हाला, मार्केटमध्ये हे पुस्तक भेटून जाईल. हे स्तोत्र रोज वाचायचं. जो ही सगळी सेवा करेल. आणि एक नवनाथ नवनाथाचं पारायण करायचं नऊ दिवसाचं. किती नऊ दिवसाचं नवनाथाचं पारायण करायचं. एवढी सेवा ही केल्यानंतर आपल्याला सहा महिन्यात ते एका वर्षामध्ये आपलं घर होईल. हे मी तुम्हाला शंभर टक्के महाराजांची सेवा केल्यानंतर तुम्हाला अनुभव येईल. महाराज आणि तुम्ही, मी कोणीच नाही. जी तुम्ही सेवा महाराजांसाठी कराल ती सेवा महाराज तुमची नक्की पूर्ण करतील. मी फक्त ही व्हिडिओमधून तुमची मदत करण्याचा एक छोटासा माझा प्रयत्न करत आहे. यातच माझ्याकडून महाराजांची एक सेवा होती असं मी समजेन.
आणि ज्यांचं हा व्हिडिओ बघून तुमचं घर झालं तर मला नक्की कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही सेवा करून तुमचं खरोखर घर झालं तर मला नक्की कमेंट करून तुम्ही सांगू शकता. दुसरं अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे ओटी कधी करायची. आपण घर घेतल्यानंतर देवीला अकरा अलंकार घेऊन जायचे, देवीला देवीचा ताक देवीचा टाक घेऊन जायचा, भात बांधून ठेवला आहे तो पण देवीला घेऊन जायचं, देवीला अर्पण करायचा. या पद्धतीने आपलं घर आहे हे होईल. श्रद्धा ठेवा, मार्ग हा सापडतोच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामींनी पूर्ण करोत. स्वामींची आणि दत्त महाराजांची कृपा तुमच्यावर अखंड राहो. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला आणि सेवा जर पटली असल्यास चॅनल माझा जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सबस् आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. अकरा अलंकारामध्ये तुम्ही देवीला काय काय घेऊन जायचं आहे हे तुम्ही हे मी तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये देणार आहे, ते तुम्ही नक्की एकदा पहा.